सिंधुदुर्गच्या वैभववाडीमधील गगनबावडा या घाटामध्ये दरड कोसळलेली आहे. यामध्ये मोठमोठे दगड आणि माती रस्त्यावर आल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रस्त्यावरची दरड हटवण्यात येणार आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गला जाणाऱ्या प्रवाशांची बरीच गैरसोय यामुळे होतीये. सततच्या पावसामुळे अशा प्रकारच्या दरड कोसळण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात आणि यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्भवते. वैभववाडीच्या वारुळ घाटामध्ये सकाळच्या सुमारास ही दरड कोसळलेली आहे, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.